नमस्कार, Damayantis Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी बर्फी कशी बनवायची हे पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही बर्फी बनवण्यासाठी इथे मी एक मोठा नारळ घेतलेला आहे. तर हा नारळ फोडून त्याचे आपल्याला असे बारीक तुकडे करायचे आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये बर्फी करायची तेवढा नारळ घ्या. इथे मी एक नारळाची केलेली आहे. तर नारळाचे असे बारीक तुकडे करायचे. जर तुम्हाला याची साल काढायची असेल तर साल काढून घेतली तरी चालेल. साल काढताना ती आधीच काढायची मग नारळाचे बारीक बारीक फोडी करायच्या. तर इथे मी साल न काढताच ही बर्फी बनवलेली आहे. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सुरीने किंवा पिलरने याची साल काढून घेऊ शकता. नंतर एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सर्व नारळ घालायचा आहे आणि चालू बंद करत हे आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. खूपही बारीक करायचं नाही, अगदी पेस्ट करायची नाही आहे. थोडंसं असं जाडसर राहायला हवं, म्हणजे आपली जी बर्फी असते ती दिसायलाही छान होते आणि खायलाही टेस्टी होते. नंतर आपल्याला एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये 1.5 चमचा तूप घालून याच्यामध्ये हा थोडासा जाडसर बारीक केलेला नारळ घालायचा आणि याला छान असं 2 मिनटं मीडियम टू लो हीटवर परतून घ्यायचं. नारळ परतून घेतल्यानंतर बर्फी टेस्टला अगदी मस्त होते. थोडंसं याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तर याच्यामधला अगदी थोडासा ओलसरपणा कमी होईपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे. खूप जास्त वेळ परतवायचं नाही आहे. तर पहा, आपण याला अगदी 2 मिनटं परतून घेतलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी मलई आणि त्याच्यामध्ये 2-3 चमचे दूध घालायचे. जर तुमच्याकडे मलई अवेलेबल नसेल तर फक्त अर्धी वाटी दूध घातलं तरीही चालेल. याने बर्फीला छान असं टेस्ट येते आणि खायला देखील मस्त लागते. नंतर ही मलई जी आहे ती आपल्याला या नारळामध्ये अशी व्यवस्थित मिक्स करायची आणि परत याला 1-1.5 मिनटं छान असं परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवायची आणि सतत हलवत राहायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये आवडीनुसार गोडीप्रमाणे साखर घालायची. तर इथे मी अर्धी वाटी साखर घातली. जर तुम्हाला खूप जास्त गोड किंवा आवडत नसेल तर कमी घालू शकता आणि गोड आवडत असेल थोडी जास्त घाला. तर साखर घातल्यानंतर याला असं सतत परतत राहायचे. गॅसची फ्लेम मीडियममध्ये ठेवायची, म्हणजे साखर पटकन विरघळते. तर हे पहा, साखर जी आहे ती पूर्णपणे याच्यामध्ये विरघळलेली आहे. साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची, तोपर्यंत याला आपल्याला असं हलवत राहायचं आहे. तर पहा, साखर पूर्ण विरघळली. आता आपण याच्यामध्ये थोडंसं फूड कलर घालूया. फूड कलर ऑप्शनल आहे, माझ्याकडे ग्रीन फूड कलर अवेलेबल होता म्हणून मी थोडा घातलेला आहे. बर्फी दिसायलाही छान दिसेल म्हणून, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊ. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला याला हे जे मिश्रण आहे ते पूर्ण छान असं मिळून येईपर्यंत आणि घट्ट होईपर्यंत आणि याचा चांगला असा गोळा बनेपर्यंत परतत राहायचं आहे. तर परतत असताना गॅसची फ्लेममध्ये मीडियम नंतर लो अशी करत आपल्याला सतत याला हलवत राहायचं आहे. तर सुरुवातीला 2-3 मिनटं आणि नंतर आपल्याला साधारणतः एक 6 ते 7 मिनटं तरी लागतात हे मिश्रण मिळून येण्यासाठी. तर पहा आपल्याला अशा पद्धतीने हे मिश्रण कढई सोडायला लागलं आणि याला थोडं तूप सुटायला लागलं आणि याचं हातावर असं थोडं घेऊन पाहायचं, गोळा तयार व्हायला लागला की गॅस बंद करायचा आहे. तर आपल्याला याला खूप जास्तही परतायचं नाही, या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, नाही तर हे मिश्रण ड्राय होतं आणि मग आपली बर्फी तयार होत नाही. जर तुम्हाला थोडी खुसखुशीत हवी असेल तर अर्धा मिनटं आणखी परता. तर एकूण सर्व मला याला 8 ते 9 मिनटं लागलेले आहेत परतवत आहेत परतवलेले. तर आता आपण गॅस बंद करून हे जे मिश्रण आहे ते एका ताटाला मी आधीच थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे बर्फी आपली लवकर ताटामधून निघेल. तर त्यासाठी थोडं ताटाला तूप लावायचं आणि मिश्रण गरम असतानाच आपल्याला याच्यामध्ये टाकून याला असा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा किंवा याला व्यवस्थित पसरून घ्यायचं. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याला कट करू शकता. नंतर आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, तर इथे मी थोडेसे काजू आणि बदामचे काप घातलेले आहेत. जर तुमच्याकडे नसते घालायचे तुम्हाला ड्रायफ्रूट्स तर नाही घातले तरी चालतील. नंतर आपण याला असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. तर इथे माझ्याकडून वेलची पूड घालताना दाखवायची राहिली आहे, कृपया तेवढी नक्की घाला, त्याने बर्फीची टेस्ट अगदी मस्त लागते. मी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, ते जाऊन चेक करा. तर आता आपल्याला याचे थोडंसं कोमट झाल्यानंतर लगेच वड्या पाडून घ्यायचे आहेत किंवा बर्फी करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला नंतर याच्या वड्या पाडता येत नाही जर ही खूप जास्त ड्राय झाली तर. आणि थोडं कोमट असताना व्यवस्थित याच्या बर्फी कापली जाते. नंतर आपल्याला याला कमीत कमी 1-2 तास असंच ठेवायचं आहे आणि ही बर्फी जी आहे ती सेट होऊ द्यायची आणि काढून घ्यायची. तर पहा अशा पद्धतीने अगदी मौसूद आणि तोंडात टाकताच विरघळणारी नारळाची बर्फी किंवा वडी म्हणता येईल तयार आहे. तर ही लहान मोठे सर्व खाऊ शकतात आणि या पद्धतीने तुम्ही हे नक्की करून पहा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. रेसिपी आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.